वास्तुदोष टाळण्यासाठी पुढील उपाय करावे. गुळाचा वापर. नवीन घरात आल्यानंतर जर कुटुंबातील कोणी आजारी पडू लागले तर जेवल्यानंतर गुळाचा वापर करावा. पिवळे पडदे. नवीन घरात येताच सर्व काही बिघडत असेल तर संपूर्ण घरात पिवळे पडदे लावावे. नव्या घरात हळदीचे पाणी घरात शिंपडावे, जेणेकरून गुरुच्या आशीर्वादाने घर आणि कुटुंबातील भरभराट होईल. हळदीचे तुकडे. नवीन घरात आल्यावर जर तुम्हाला झोप येत नसेल तर हळदीचे पाच तुकडे पिवळ्या कापडात बांधून झोपताना उशीजवळ ठेवावे. यामुळे झोपेची समस्या कमी होईल. पिंपळाचे झाड. नवीन घरात जाताच नोकरीत प्रगती होत नसेल तर मोहरीचे तेल दान करावे आणि शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ तेलाचा दिवा लावा. सूर्ययंत्र. जर तुमची मुले तुमचं ऐकत नसतील किंवा अभ्यास करत नसतील तर तुमच्या घराच्या मुख्य द्वारावर तांब्यावर बनवलेले सूर्ययंत्र स्थापित करावे. तसेच तुमच्या पूजेच्या ठिकाणी सूर्ययंत्र स्थापित करा आणि त्याची पूजा करा. तांब्याचे नाणे. नवीन घरात गेल्यावर कारण नसताना नातेवाईकांसोबत वाद होत असेल तर तांब्याचे नाणे दान करावे, यामुळे वाद कमी होतील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.